मी या ठिकाणी स्तवन घेतो, गण घेतो आणि नंतर आपण गवळीकडे वळू. कारण का माझी काही लांबड नसते किंवा इलवा इलव नसते. हा, आपली इलवा इलव नाही, काय असेल तो आरपार. हा, शिवगौरी सुत हे नट राजा, मंगल मूर्ती गणराया. जी गणरायाची मूर्ती आहे ना, ही एवढी मुंबईवरून आणणं ही साधी गोष्ट नाही. आपल्या इकडचे मंडळवाले इथल्या इथंच कारागिराला देतात. ही कुठेही तिचा म्हणतात ना वेगळी मूर्ती तुम्हाला बघायला मिळणार नाही, एका साच्यातली नाही, स्पेशल बनवलेली मूर्ती आहे दादाने आणलेली आणि दरवर्षी आणतात. हे साधं काम नाही. मी त्या कुणाल पाटील यांनाही सलाम करतो, इतकी उत्कृष्ट मूर्ती या ठिकाणी दिलेली आहे, कारण का मी कारखानदार आहे म्हणून. शिवगौरी सुत हे नट राजा, मंगल मूर्ती गणराया, रंग भरावे रंगणी देवा, लागतो येऊन तुझ पाया. याही गावचं ग्रामदैवत भैरी जुगाई आहे. जुगाई म्हणजे ती जोगेश्वरीची की भैरीची पत्नी आहे आणि म्हणून भैरी जोगेश्वरीचं नाव पहिलं घ्यायचं, नंतर देवाचं पुढचं नाव घ्यायचं, कधी लक्षात ठेवा. आणि कामाला निघताना पहिलं काळ भैरव भैरीचं नाव घ्या. गाडीवर पाऊल टाकताना हे काळापासून संरक्षण करणारं नाव आहे. आणि म्हणून आपल्या संपूर्ण कोकणामध्ये भैरी जोगेश्वरी, भैरी भवानी ही पहिली दोन देवता लागतात, त्याच्या पुढचं नंतर सगळे देव येतात. आणि म्हणून भैरी जोगेश्वरीचं नाव तुम्ही प्रत्येकाने घेतलं पाहिजे. भैरी जोगेश्वरी केदारनाथ, आळवितो मी तुझा आता, लाभाचे हे राखीसी वैभव, नित्य झुकवितो माथा. आणि म्हणून या ठिकाणी एकवीस दिवसाची गणपती ही परंपरा साधी नाही, कुठे बघायला मिळत नाही दुनियेत. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये हे पाहायला मिळतं, कोकणात पाहायला मिळतं. हम्म आणि म्हणून म्हणते, आले आले घरी हे गणराज, झाले मखरामधी हे विराज. आले आले घरी हे गणराज, झाले मखरामधी हे विराज. बघा भक्ती भावे जपुनी या नावे, सेवा करती तुझी परिवार, सुखी ठेवी हा खाडे परिवार, सुखी ठेवी हा खाडे परिवार, सुखी ठेवी आखाडे
परिवार सुखी ठेवी आखाडे परिवार.
आले आले करी हे गणराज, झाले मकरावरी हे विराज. बघ भक्ती भावे जपुनिया नावे, बघ भक्ती भावे जपुनिया नावे, सेवा करती तुझी अनिवार. सुखी ठेवी आखाडे परिवार, सुखी ठेवी आखाडे परिवार,
सुखी ठेवी आखाडे परिवार, सुखी ठेवी आखाडे परिवार.
वर्षाचे एका घरोघरी सोन पाऊली,
सोन पाऊली, सोन पाऊली,
कृपेची धरी शिरावरी तुझी सावली,
तुझी सावली, तुझी सावली.
शिवगौरीचा बाळ आणि सुखाचा काळ, शिवगौरीचा बाळ आणि सुखाचा काळ, येत जीवनी ही संकटी निवार. सुखी ठेवी आखाडे परिवार, सुखी ठेवी आखाडे परिवार,
सुखी ठेवी आखाडे परिवार, सुखी ठेवी आखाडे परिवार.
चैतन्य भरून वाहे हा सार घरात,
सार घरात, सार घरात.
आनंदे करती पूजा अर्चा वर्षभरात,
वर्षभरात, वर्षभरात.
देव तुझा आधार तारी तू संसार, देव तुझा आधार तारी तू संसार, सुख शांती तू देसिया जीवार. सुखी ठेवी आखाडे परिवार, सुखी ठेवी आखाडे परिवार,
सुखी ठेवी आखाडे परिवार, सुखी ठेवी आखाडे परिवार.
आले आले करी हे गणराज, झाले मकरावरी हे विराज. बघा भक्ती भावे जपुनिया नावे, बघा भक्ती भावे जपुनिया नावे, सेवा करती तुझी अनिवार.
सुखी ठेवी हा खाडे परिवार, सुखी ठेवी हा खाडे परिवार.
सुखी ठेवी हा खाडे परिवार, सुखी ठेवी हा खाडे परिवार, सुखी ठेवी हा खाडे परिवार.